स्वर्गवासी शंकरराव कोंडाजी बनकर, स्वर्गवासी अशोकराव शंकरराव बनकर व स्वर्गवासी विलासराव शंकरराव बनकर यांच्या चौतीसाव्या स्मृतिदिनानिमित्त बुधवारी रक्तदान शिबिराचं आयोजन पिंपळगाव या ठिकाणच्या जोपूर रोडला भीमाशंकर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये करण्यात आलं होतं. सकाळपासूनच रक्तदान शिबिराला तालुक्यातील आणि पिंपळगाव शहरातील कार्यकर्ते व नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. रक्तदान शिबिरातून तब्बल चारशे पंच्याहत्तर पिशवी रक्तसंकलन करण्यात आलं अशी माहिती टेक करण्यात आलं असल्याची माहिती रामभाऊ माळोदे आणि गणेश बनकर यांनी दिली आहे. स्वर्गवासी अशोकराव बनकर नागरी सहकारी पतसंस्था, शेतकरी विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्था, सप्तशृंगी महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था, स्वर्गवासी अशोकराव बनकर पुरस्कृत नॅशनल हायवे मित्र मंडळ, आमदार बनकर कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ निफाड तालुका, पिंपळगाव बाजार समिती, भीमाशंकर ग्रामोदय अर्पण रक्तपेढी, शासकीय रुग्णालय रक्तपेढी यांचं मोलाचं सहकार्य या रक्तदान शिबिराला लाभलं. Baswant N H three digital, Pimpalgaon.
अण्णा आणि आप्पा यांच्या चौतीसाव्या स्मृतिदिनानिमित्त दरवर्षी आपण रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करतो. ह्या वेळेला खास नाशिकवरून आलेले डॉक्टर हिरालालजी पवार हे पण उपस्थित झालेत. सर्व डॉक्टर वृंद असतात. या तालुक्यातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी, महिला भगिनी मोठ्या प्रमाणात येतात. सातत्याने एकोणतीस वर्षापासून आपण रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे. आत्तापर्यंत पंधरा हजार दोनशे वीस बाटल्या या ठिकाणी संकलन करून ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांना आपण रक्त उपलब्ध करून दिलं. विविध संस्थांच्या माध्यमातून हे काम करत असताना एक सामाजिक बांधिलकी म्हणून बनकर परिवार सातत्याने त्या ठिकाणी काम करतो. या बनकर परिवारावर पिंपळगाव असेल, तालुका असेल, जिल्हा असेल, सर्वांचं खूप प्रेम त्या ठिकाणी आहे. या सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांना आपण अर्पण रक्तपेढी असेल किंवा शासकीय रक्तपेढी आहेत त्या माध्यमातून रक्त देतो. ज्यांना परिस्थिती नाहीत, गरीब आहेत, त्यांना आपण मोफत रक्तसुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी करून देत असतो. आणि हा उपक्रम सातत्याने आपण चालू ठेवल्यामुळं या तालुक्यातील जनतेला दिलासा देण्याचं काम बनकर परिवाराच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतं. आज सर्व डॉक्टर्ससुद्धा या ठिकाणी उपलब्ध झाले. या तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व हितचिंतक, नातेवाईक, मित्रमंडळी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी येतात. त्यांचंसुद्धा बनकर परिवाराच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो.
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ ज्ञान दान आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की ब्लड आपण तयार करू शकत नाही. ब्लड हे आपण दिलं तर आपल्याला ते अवेलेबल होतं. बऱ्याच ॲक्सिडेंटच्या केसेसमध्ये किंवा वेगवेगळ्या सर्जरीजमध्ये ब्लड हे लागत असतं आणि जर आपण ते दिलं तर ते ब्लड बँकेत अवेलेबल राहतं आणि इमर्जन्सी अवेलेबल होतं. बऱ्याच वेळेला आपल्याला समज असते की आपल्या नातेवाईकाला ब्लड लागलं तर आपण लगेच देऊ, पण तसं नसतं. ते ब्लड आधी दिलं जातं, त्याच्यावर टेस्टिंग केली जाते आणि मग ते पेशंटला दिलं जातं. त्यामुळे अशा प्रकारचे जे ब्लड डोनेशन कॅम्प आणि आजचा जो कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे आपल्या निफाड तालुक्याचे आमदार दिलीप बनकर सरांनी, तो एकदम स्तुत्य उपक्रम आहे आणि कित्येक वर्षापासून ते हा उपक्रम करताय आणि दरवर्षी ब्लड डोनेशन किंवा कलेक्शन जे होते ते वर वर्षानुवर्ष ते वाढतंय. तर मला असं वाटतं की या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. अशा प्रकारचे ब्लड डोनेशन कॅम्प वेगवेगळ्या अ, प्रसंगी जर ऑर्गनाईज केले आणि जास्तीत जास्त ब्लड उपलब्ध केलं तर पेशंट लोकांची भरपूर सोय होईल.